तर अ, नमस्कार मंडळी मित्रांनो, कसे आहात? हसताय ना? हसत राहिलं पाहिजे ना. आम्ही सुद्धा खूप हसवण्याचा प्रयत्न करतोय आणि हसवण्याचा प्रयत्न करता त्याच आमच्या शूटिंग चाललेली आहे. शूटिंग दरम्यान तर बारामतीवर आमचे काही फॅन लोक आलेत. तर हे आहेत आमचे सागर भिशे आणि हे त्यांचे मित्र परिवार. तर मित्रांनो, मी प्रत्येकाला सांगतो की प्रत्येक माणूस हा कलाकार आहे. कुणाच्या कलेला वाव मिळण्यासाठी स्टेज मिळतं, कुणाला स्टेज मिळत नाही. पण अशा महाराष्ट्रात कितीतरी कलाकार आहेत की जे आपल्यापेक्षा सुंदर अशी भूमिका करतात. त्याचंच प्रतीक म्हणजे हे आमचे सागर भिशे यांनी आता थोडीशी एक मला झलक करून दाखवली. तर मी म्हटलं, जशी तुम्ही मला झलक करून दाखवली तशा आमच्या रसिक मायबापाला सुद्धा ती झलक रसिक मायबापाला थोडी दाखवा. आणि सर्व माझ्या मराठीला रसिक मायबापाला विनंती की ह्यांचा अभिनय तुम्हाला कसा वाटतोय ते तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगा. तर अं, सागर दादा, हो जाओ सुरू.
राम राम मित्रांनो, शूटिंग चालू होती. पैलवान म्हणले शूटिंग चालू आहे. आलो होतो पैलवानला भेटायला. तर सरपंच भेटले, टेलर भेटले, अमोल शेठ भेटले. महत्वाचे म्हणजे लय खतरनाक माणूस आहे ह्यो. भांग पाडला ना इसकट आहे माणसाचा भांग. आणि म्हणजे डेंजर माणूस आहे. पैलवानबद्दल बोलायचं झालं, पैलवान लय खतरनाक माणूस आहे. फक्त हान म्हणा म्हणतो, बाकीचं दिसतच नाही आपल्या भाऊला.
पण
सरपंच बोला की.
अहो काय पण बोला, काय बोला, तुम्ही दारू कशासाठी पिता या नेमकी?
बनवली कशासाठी?
हा.
बनवली कशासाठी? टाकून द्यायला?
अहो.
मला सांगा, चहा शिल्लक राहिल्यावर काय करता तुम्ही? टाकून देता?
हो.
दारू देता का? नाही देऊ शकत. ब्रँड आहे, ब्रँड आहे दारू.
अहो पण त्याचं दारू पायी तुमचं काय काय वाटोळं झालं राव, जमीन गेली तुमची, बायको निघून गेली, काय करणार आता?
मग घेऊन जायचं होतं होय तेव्हा.
हा.
हा, कोण जाणार आहे घेऊन? ठेवूनच जाणार आहे, बरोबर आहे. आणि दारू वाईट आहे का?
मग काय आहे तर?
कशावर?
अहो दारू माणूस मरतय, लिव्हर बाद होतोय.
शरीर खराब होते.
आणि जगाय कोण आलंय?
हा.
जगायला कोण आलंय?
अरे अवघड आहे बाबा, ही दारुड्यांच्या आधी नाही लागलेलं चांगलं.
नाही नाही. अहो बनवली, पेलं पाहिजे. दारूमुळे फायदा माहिती आहे का?
कशाचं तुमच्या
ह्याचा फायदा तुमचा राष्ट्राला रुपयाचा फायदा नाही.
वाटोळं झालं तुमच्या दारुड्या लोकांमुळे.
हा.
रोड कोणामुळे झाले?
होता.
रोड.
रोड सरकारने केलं.
सरकारला पैसे कोण दिले?
सरकारला या आमच्या टॅक्स मध्ये जातात पैसे.
असं काय कमावताय तुम्ही? रोजचं दोनशे रुपये टॅक्स काय भरायचे तुम्ही?
आता
मी दारू पितो पाचशेचे.
हा,
निम्या निम कोणाला देतात?
कोणाला?
सांगा की. सरकारला जाते ते निम्या निम. मग त्या पैशातनं रोड बनवलाय आणि कमी पडलेल्या पैशातनं टोल नाका केलाय.
हा.
तुमचं काय खरं आहे? चहा प्यायचा आणि गप बसायचं.
आणि चहा प्यायला काय होतं?
तर तरी ती
तर तरी ते
मग दारू प्यायला काय येतं?
काहीच नाही येत.
ताड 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 वाजत आहे.
वा वा.
सोपं नाही.
त्यांच्या कलेला सलामच आहे आपला, खरं सलाम.
चला,
अतिशय सुंदर पद्धतीचं असं त्यांनी कला दावली आपली, त्याबद्दल आम्ही त्यांचे धन्यवाद देतो. आणि खरंच असे कलावंत पडद्याच्या मागे आहेत याची हा, पुढं आले पाहिजे.
ती पुढं आली पाहिजेत, पुढे आहे पाहिजे.
आणि निश्चितपणानं मला बोलावं असं वाटतंय, कधी बोलत नाहीये, पण अमोलबद्दल त्यांनी जे काय त्यांची स्तुती त्यांच्या मुखातून आली आणि अमोलच्या ज्या भांगाबद्दल जे बोलले हे मला खूप समाधानकारक वाटलं आणि आनंद झाला. आणि.
पण पण दिलवाले टेलर सदैव एकांक घेऊन असतात बरं का.
नाही, लय.
हा, मस्त. तर मित्रांनो, असे आमचे सागरदादा आहेत, अशी सुंदर असा अभिनय तुमच्या पुढे सादर केला त्यांनी. तर मित्रांनो, माझी कळकळीची विनंती, कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा की तुम्हाला यांचा अभिनय कसा वाटला. आणि पहा गणा पैलवान चॅनल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.